ए, इकडे बघ, इथं बघ, इथं बघ, इथं ठेव, इथं इथे इथे, ए इथे इथं घे, इथे चल, इथे हा? चल हा?
आता इथं सुद्धा येऊन काही लोक यांना पण त्रास देत आहेत. मी आत्ताच एस पींना आणि त्यांना सर्वांना इथून संध्याकाळी गेलो की सांगणार आहे, कारण रात्री दीड वाजता येऊन कोणीतरी दरवाजा वाजवून आणखी परत दादागिरी करतायत. या मुलाला सुद्धा कोणीतरी सांगितलं की आमचा मुलगा आहे का, नाहीये. व्हिडिओमध्ये जेवढे दिसतात तेवढे ओळखून त्यांनी पोलिसनी कारवाई केलेली आहे. आणि जर का कुणी मस्तावलेवणी करल तर त्याला एकालाही सोडू देणार नाही, एवढा माझा शब्द सर्वांना घ्या.
बाप्पा, उद्या अजितदादांचा दौरा आहे, त्या संदर्भात आपण अजितदादांना भेटणार का, बोलणार का?
मी जर एस पी साहेबांनी पोलीस यंत्रणेनं आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत योग्य ती कारवाई नाही केली तर उद्या बीड जिल्हा बंदची हक्क देणार आहे. त्याचा निर्णय रात्री संध्याकाळी आठ वाजेपर्यंत डिक्लेअर करणार आहे. त्याच्यानंतर अजितदादांचं बघू.
विशेष म्हणजे परळी मतदारसंघासाठी काही विशेष अधिकारी मागवले का आपण?
अहो, मी तेच सांगितलं की परळी मतदारसंघासाठी नाही, परळी आणि सभोवतालचा भाग आता जेणेकरून अंबाजोगाईपर्यंत आमच्या लोन आलं, केजपर्यंत येऊन संतोष अण्णा देशमुखांचा मर्डर केला. या सगळं जे लोन पुढं पुढे येतंय त्याला जर थांबवायचं असेल आणि बीड जिल्हा स्वच्छ करायचा असेल तर एक एस पी लेवलचा अधिकारी स्पेशल याच्यावर नियुक्त केला पाहिजे. त्याच्यासाठी मी माननीय अजितदादांना बोलणार आहे. अजितदादा उद्या येणार आहेत, होणार आहे भेट आहे का नाही हे मला सांगता येत नाही. आज या पार्श्वभूमीवर काय काय होणार ते ते काळ वेळ, पण एस पी आणि पोलीस यंत्रणेनं यांच्यावर पूर्ण कडक कारवाई केली पाहिजे. त्यांची मस्ती जी आलेली सत्तेची, ती मस्ती सत्तेच्या जीवावर जी काही लोक करतायत या गोष्टी थांबल्या पाहिजेत. आणि या आता कुणीतरी त्याला काहीतरी वेगळं म्हणतं की कुणीतरी स्टंटबाजी करते, स्टंटबाजी करणे, रील्स करणे, मारण्याचीच रील्स करतात, त्याची स्टंट त्याला वेगळं वळण द्यायचं मीडिया सुद्धा डोक्यावर करू नये. आणि याच्यासाठी याला मारलेलं आहे की ज्या दिवशी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हापासून कुठंतरी प्रत्येकाचा वचपा, ज्यांनी कुणी लोकसभेत मतदान विरोधात केलंय, ज्यांनी कुणी विधानसभेला केलंय, आणि आता मग आमची दहशत किती आहे, आम्ही किती मारतो. आता या मुलाला काय म्हणलं गेलं, तुझा संतोष अण्णा संतोष देशमुख, संतोष अण्णा ते कशाला म्हणतो, संतोष देशमुखच करणार याचा करायचा. नसीब त्याचं चांगलं की तिथं काही गाव गावातले किंवा कुणी दर्शनाला आलेले लोक त्या मंदिराच्या तिथं आले.
लग्न होतं, लग्नाचा कार्यक्रम होता.
तर ते काय असेल जे ते लग्नाचा कार्यक्रम त्या मंदिरात तिथं, आता मला तेवढं डिटेल माहित नाही, पण ते त्यांनी जे मला सांगितलं की तिथं जे काही लोक आले त्यांनी बघितलं आणि त्यांनी बघून ज्यावेळेस लोकांचा मॉब आला त्यावेळेस ते पळून गेले. आणि एक प्रवृत्ती एका मुलाला जे हा कुठंतरी एक याच्या सप्त्याचा कार्यक्रम होता, जलालपूर म्हणून परळीजवळ गाव आहे तिथं गेलेला, तिथं त्याचा तर अर्थ यांचा काही संबंध नाहीये. ज्या या मा गुंड प्रवृत्तीच्या या सर्व तरुणांनी ज्या मुलांनी मारले त्या मुलाचा ह्याचा काही संबंध नाही. कुठेतरी संशय. आता इथं एवढे जण जमले, एक हजार लोक आहेत, त्याच्यातले सगळे लोक मलाच बघायला आलेत असं आहे का, कशाने बघायला आलेत असं आहे का, तुम्हाला भेटायला आले तसं का नाहीये. आता इथं आले ज्याच्या त्याच्या कामानं आलेले असते, तसा तो मुलगा त्याच्या कामानं त्याच्या मामाच्या गावाहून आला आणि त्याच्या सप्त्याला पाहुण्याकडे गेलेला कुठं होता, तर त्याला तसं नाही, त्यांना संशय त्याच्या मनात धरला किंवा हा कुठंतरी युथ क्रिकेट होता, कुठंतरी यांनी लोकसभेला वेगळी भूमिका घेतली होती, याच्या नावाखाली याला उचलला आणि याला उचलून तिथून प्रयत्न आणि लाथाबुक्क्या घालत आणला, गाडीत ठोकून मारून तिकडं रत्नेश्वर मंदिरावर नेला आणि मंदिराच्या पाठीमागच्या वसाड जागेमध्ये त्याला फार एवढं मारलंय. तुम्ही जरी व्हिडिओ बघितले तर कसं पाया पडायला लावलंय, कसं काय करायला लावलंय. आता याला मी बोलले तर मग तू याच्यावर पण जी संतोष अण्णा देशमुखची प्रवृत्ती जे लोक आले नसते त्याचा संतोष अण्णा देशमुखच त्यांना करायचा होता. त्याच्यामुळे पोलिसांना किंवा सर्व यंत्रणेना माझी विनंती आहे की आणखी किती लोकांचा आमचा बळी घ्यायचा आहे हे मला माहीत नाही, कारण या यंत्रणेनं
दहा लोक दहा लोकांवर गुन्हा दाखल करण्याचा सात जणांना ताब्यात घेतलेलं आहे.
आमचं समाधान त्या सात जणांवर ताब्यात घेण्यावर नाहीये. हा प्रकार मूळ कुठून घडला, कशामुळे यांनी उचललं, याचा तपासात या यंत्रणा झाला पाहिजे. जे जलालपूर जिथं मुलं मूळ आहे त्या जलालपूरमध्ये काय घटना घडली आणि तिथं कशामुळे हे केलं त्याच्याप्रमाणे त्याच्यावर सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. आणि या कारवाईतून जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही समाधानी नाही.
बाप्पा, बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. या अनुषंगाने खासदार म्हणून गृहमंत्र्यांना काही पाठपुरावा?
मी माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री त्यांना वेळ मागितलेली, बहुतेक सत्तावीस तारखेला या म्हणून त्यांच्या घरच्या लोकांनी मला त्यांना रात्रीच बोललेलो आहे. तर आणखी कन्फर्म वेळ नाही, पण सत्तावीसला वेळ मिळण्याचा अंदाज आहे. सत्तावीसला जर मला वेळ मिळाली मी जाणार, अजितदादांना पण भेटणार पालकमंत्री म्हणून, आणि खूप कर्तव्यदक्ष काम करतात असं त्यांची ख्याती आहे, त्याच्यामुळे त्यांना पण भेटणार. आणि मी त्यांना एकच मागणी करणार की बीड जिल्ह्यासाठी, कारण मी केलेली मागणीच आहे, मी केलेली मागणी मान्य करायची की नाही विरोधी पक्षाचा खासदार आहे हा त्यांचा अधिकार आहे, पण कसं त्याला आपल्याला आपल्याला जसं पाहिजे तसं करून घ्यायचं हे पण मला माहीत आहे. पण मी संविधानाच्या कायद्यामध्ये चौकटीमध्ये मला जो अधिकार आहे त्या अधिकारानं त्यांना मागणी करणार आहे की बीड जिल्ह्यासाठी एक एस पी लेवलचा नवीन अधिकारी नियुक्त करा, त्याच्या खाली सगळी टीम द्या. एखादा गुन्हा झाला की त्याला एस I T नियुक्त होते, कव्हर करणार, त्याच्यापेक्षा एक अधिकारी नेमावा. आणि अधिकारी जर नेमला तरच आपल्या बीड जिल्ह्यामधलं हे परळीतलं चाललेलं जे पिलावळ जी आमच्या पार बीड जिल्ह्याच्या टोकापर्यंत येईल इकडे अंबुऱ्यापर्यंत, ते कुठंतरी थांबेल आणि परळीवाल्यांना थोडंसं या गुंडगिरी करणार ती कुठंतरी चपराक बसेल असं मला वाटतं.
काल अजितदादा म्हणलं की मोकूप आम्ही या- या मुलांची आम्ही पार्श्वभूमी पाहणार नाही, मोकूप लावणार आम्ही.
नाही, मग याच्यात हिंमत येते म्हणजे तेच बोलतो ना, यातला परळीमध्ये नव्वद ब्याण्णव पासून जी सत्ता आली, सत्तेच्या जीवावर जे काही मस्तावले, ज्यांच्याकडे पैसा आला, बोगसगिरी आली, आज हा विषय आणखी प्रचंड परळीच्या बाबतीत खूप वेगळा वेगळा विषय, त्या विषयात आज विषय नाही घालायला पाहिजे, पण तुम्हाला कशी मस्ती होती ते सांगतो. परळी तालुक्यात त्या ठिकाणी ड्रेस मी तुम्हाला बोलणारही होतो, पण आज विषय आहे तर मी सांगतो तुम्हाला. परळी तालुक्यामध्ये तुमचा नांदेड असेल, परभणी असेल, लातूरचा काही काही भाग, जालना असेल, चार पाच जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यातल्या शंभर एका गावातल्या शंभर शंभर दोनशे लोकांनी विमा भरलाय. ऑफलाईन पद्धतीने त्याची तक्रार आहे. विशेष गोष्ट ही ऑफलाईन पद्धतीने त्याची तक्रार आहे आणि कृषी अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याचे पंचनामे ऑफलाईनच केले आणि ऑफलाईन त्याची तक्रार नोंद करून एका एका पट्ट्याला ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद लाख एक एक करोड रुपये येतात. त्यांना सुद्धा माझी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे, सूचना आहे, ते पैसे परत करा, नाहीतर तुम्हाला सुद्धा शासनाच्या नियमाप्रमाणे तुमच्यावर कारवाई करायच लावू. पण ही जी गोष्ट आहे, आज जवळपास चार पाचशे करोड रुपये एकट्या परळी तालुक्यात विम्याचे आले असतील, ऑफलाईन तक्रारी आहेत आणि ह्या तक्रारी कृषी खात्यानं सर्टिफाईड करून दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना पैसे मिळाले. ही एवढा मोठं ही आहे, ही सुद्धा मी पालकमंत्र्यांना उद्याच्याला जर मिटिंग झाली तर बोलणार आहे. पालकमंत्र्यांचा वेळ सारखा खालीवरी होतोय, कारण त्यांनी सव्वा आठची वेळ दिली होती, पुन्हा कलेक्टर म्हणले की नाही बदलली, आता आणखी काय बदलते माहीत नाही. तर आता एखाद्या वेळेस सव्वा आठची ठेवून इकडला दवा एखादा कॅन्सल होतो माहीत नाही, कारण आता ही घटना घडली म्हणजे परळून जायचं होतं नांदेड, त्याचं काय रूट असेल माहीत नाही. पण ती उद्या जर बैठक झाली तर मी बैठकीत हा पण विषय बोलणार, विशेष अधिकाऱ्यांचा पण विषय बोलणार, कारण ही विमा घोटाळा एवढा मोठा घोटाळा आहे की बीड जिल्ह्यात आतापर्यंत जेवढे काही घोटाळे झाले असतील त्याच्या सर्वात मोठा घोटाळा ही विमा घोटाळा आहे. आणि याची ऑफलाईन आज ही पैसे घोटाळा ही गोळा केले जाते. समजा ज्या शंभर लोकांच्या नावावर पैसे आले, ज्यांनी कोणी ही घोटाळा करायला लावला की ज्यांनी कृती केलंय अशा लोकांचे नावं त्यांचे ही सगळं ते सी एस सी सेंटरवर झालेली घोटाळे सगळे, तर या सी एस सी सेंटरच्या चौकशा झाल्या, आले सुटले आणि आता पैसे ज्यांना मिळाले ते पैसे जर त्यांनी भरले नाही शासनाला तर त्याला पण जेलमध्ये जावं लागेल. त्या सर्वांवर मोकोका लावावा लागेल. आणि मोकोका मला वाटतं अजितदादा असतील, गृहमंत्री म्हणजे मुख्यमंत्री लाव लावतील, त्यांचा पण बीड जिल्ह्यासाठी खूप विशेष लक्ष आहे. पण काय होईल की त्यांच्या लक्ष देताना त्यांना जरा इझी लक्ष दिले, त्यांना वाटायला की आम्ही सांगितलं आदेश म्हणजे मान्य, पण तसं होत नाहीये. इथं विशेष लक्ष देताना विशेषच अधिकारी द्यावा लागेल, विशेष अधिकारी दिला तरच होईल.
काल बाप्पा काल अजितदादा सांगितलं की या संदर्भात शासनाने पत्र जाईल तर त्याच्यावर मोकोका लावला जाईल, कुणालाही सोडलं जाणार नाही, कोणा पण जाणार.
ठीक आहे ना. बघा, मी तो माननीय अजितदादांचं स्टेटमेंट मी पण पाहिलं, त्यांनी बोलले की जर काही झालं असेल तर मी आदेश केलेले आहेत, मी त्यांना सर्वांना सूचना दिलेल्या आहेत, मी त्या सूचनेचं कौतुक करेल. पण माझं म्हणणं आहे की हे एवढे प्रकार होत आहेत ते उघडकीस येतात, ह्याच्यापेक्षा किती प्रकार असतील ते उघडकीस न होणार आहे. आज या मुलाच्या इथं सांगितलं की माझ्या मुलाचं नाव कमी करा किंवा आमचा एक व्यक्ती नाही त्याचं नाव कमी करा, त्याचं जर का नाव कमी नाही केलं तर आम्ही आणखी याला उचलून तू कुठून आला, आम्ही कुठून आल्यावर मारू, म्हणजे किती दहशती ठेवायचं. आणि पोलीस आणि मी आता इथल्या पी आयला सांगणार आहे, टीमला सांगणार आहे की या मुलाला संरक्षण द्या, संरक्षणाची गरज आहे, नाही तर या माझ्या मुलाला इथं पण मारलं जाईल. अरे काय गुन्हा आहे त्याचा, बारावी पास झालेला मुलगा आहे भाई, बारावी आत्ताच झाली त्याची, त्याचं शिकायचं वय आहे आणि त्याला तुम्ही गुंडगिरीमध्ये आणताय आणि गुंड मार
कोण लोक आहेत ते? कोण धमकी देणारे लोक कोण आहेत?
धमकी ज्या ज्याचं एक जणाचं कोणाचं नाव आहे, त्याचं ज्याला वाटतंय सात मुंडे नावाचा कोणीतरी व्यक्ती आहे कोकवाडीचा, तो असा काहीतरी धमकी दिली की त्यानं की जर तुम्ही त्याला पण सांगतो की तू जर धमकी देशील तर राजा सोपं जाणार नाहीये, तू तू कुठल्या मस्तीवर येऊ नको किंवा कुणाच्या मालावरच असताय, माझं कुणी करत नाही असं नाही, तुम्ही एका बी मुलाला जर कुणी काही केलं तर त्याला आम्ही सोडणार नाहीत असं आमचं मत नाही. आम्ही चेतावणी पण बोलायचं नाही म्हणून मी टाळतोय, पण माझी विनंती आहे की असं जर करून एक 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 गरीब हे सगळे मुलं आहेत लहान लहान यांना मारताय, त्याचं परत संतोष त्याला ज्या पद्धतीने संतोष देशमुखचं केलं त्याच बघू शक्य करणार आम्ही असं म्हणत होतो मला करायची, पण ते लोक आले म्हणजे असं बघा त्याला पाणी पाणी करत होतं तरी त्याला त्या पद्धतीनं पाणी न देता दुसरंच आणखी काही करायचं ही जी यांची हे होतं. तर ह्या गोष्टी सुद्धा आपण कुठंतरी पोलीस यंत्रणेने सुद्धा केलं. आता पोलीस यंत्रणेला इथल्या पोलीसला तिथल्या पोलीसला कळलं नाही की इथं आणखी याला येऊन याच्या जीवाला धोका आहे, याच्यानंतर इथं एखादा गार्ड तरी दिला पाहिजे, कुणीच दिला नाही आणखी गार्ड. मी आता एस पींना बोलणार आहे त्याला गार्ड दे, स्पेशल त्याच्या एका रूमला एक गार्ड दिला पाहिजे. आणि त्याचे पूर्ण डॉक्टरांना पण आता मी भेटणार आहे, आणखी डॉक्टरांना सांगितलं त्याचे जे रिपोर्ट्स आहेत काही नॉर्मल्स आहेत, काही थोडी इंजुरी पण आहे, पण नॉर्मल्स रिपोर्ट असले पण त्याच्या ब्लडच्या बाबतीत प्रॉब्लेम आहे, कारण त्याला मसल्स सगळे मारलेले आहेत खूप, म्हणजे कसं मारले व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी बघितलं, उभा महाराष्ट्र बघतो. त्यामुळे अशा प्रकारे म्हणजे किती वाईट प्रतीनं मारतायत, क्रूर प्रतीनं मारायचा प्रयत्न करतायत, त्याच्यामुळे ह्या सर्व प्रकार आपल्याला थांबवायचा असेल तर विशेष अधिकाऱ्याची नियुक्ती करावी.
बाप्पा वारंवार जेलमधले काही आरोपी
बाप्पा.
त्याचं कारण असं आहे की त्यांना जेलमध्ये ही टोळी ठेवायची आणि जेलच्या दुसरे कुणी आले तरी त्यांना बाहेर, अगोदरचे कुणी यांच्या कुणी असले त्यांचं यांचं यांना जी सवलती द्यायच्या या सवलत. मग गृहमंत्र्यांनी एवढं आता आपण सगळं मीडियाला बोलतोय, ओपन बोलतोय, सर्वांना सर्व माहिती आहे. आमची याची शहानिशा तर करा. गृहमंत्र्यांना कुठं स्टेटमेंट तरी करायला पाहिजे. मी आज परत मुख्यमंत्र्यांना ते बोलणार आहे, मुख्यमंत्री महोदय तुम्ही गृह खातं सांभाळायला सक्षम असाल, पण आमच्या बीड जिल्ह्याचं गृह खातं जे चाललंय ते गृह खात्याचा जो कारभार आहे त्याच्या बाबतीत बोलू, जेलरच्या बाबतीत, कारण जेलर आता जेलरला काय व्यवहार झालाय मला कळणार, पण जेलर अगोदरचे लोक उचलतो, नंतर आलेले पाठवतो आणि हे काय ठेवतो, काय काय करायचं यांना, काय जावाई ते त्याच्यासाठी. त्याच्यामुळे जेल प्रशासनावर आमचा एक टक्काही भरोसा नाहीये. जेल प्रशासन भ्रष्ट पद्धतीने काम करते असा मी पहिल्यांदा आरोप करतोय. त्याच्यामुळे जेलला सुद्धा मी मागं पण म्हणलेलो, मला अधिकारी काय व्हिजिट करायचा, मला जाता येते, मला कळलं, मी व्हिजिट करायला जाणार आहे.
बाप्पा बाप्पा आपण वारंवार तक्रार करतात पोलीस अधीक्षक यांच्याकडे, पण परंतु कारवाई मात्र.
ओके, धन्यवाद.